सोलापूर जिल्ह्याच्या अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूरमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका तरुणाने आपल्या आईची निर्घृण हत्या केली आहे. आरोपीने शेतातच आईचा साडीने गळा आवळून खून केलाय. या प्रकरणी आरोपीसह त्याच्या प्रेयसी विरोधात अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास अक्कलकोट पोलीस करीत आहेत. भीमाबाई हनुमंत कळसगोंड वय वर्ष 48 असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. मुलगा रमेश हनुमंत कळसगोंड आणि त्याची प्रेयसी गायत्री गुरप्पा जेवरगी, दोघेही राहणार सिनूर, तालुका अक्कलकोट यांच्या विरोधात अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी रमेश कळसगोंडा याचे गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध सुरू होते. याची कुणकुण भीमाबाई यांना लागल्यानंतर त्यांनी रमेशच्या प्रेम प्रकरणाला विरोध केला. बाईचा नाद सोड असा तगादा लावला होता. संबंधित महिलेसोबत प्रेमसंबंध ठेवू नयेत असा सल्ला आईनं दिला, पण मुलगा काही केल्या ऐकायला तयार नव्हता. रमेश आणि भीमाबाई यांच्यात सातत्याने वाद होत होते. संशयित आरोपी रमेश याने आईची हत्या करण्याचा कट रचला. रमेशने आईचा खून करण्यासाठी गावातील प्रेयसीची मदत घेतली. तिच्याशी संगनमत करत आरोपी रमेश याने शेतात जन्मदात्या आईचा साडीने गळा आवळला. उतारवयात असलेल्या आईवर अशा प्रकारे मुलानेच हल्ला केल्याने ती स्वतःचा बचाव करू शकली नाही. आरोपीनं साडीने गळा आवळल्याने गुदमरून तिचा जागीच मृत्यू झाला.